तर मंडळींनो, बाहेर सारं खूप सारं ऊन आहे आणि घरात देखील खूप सारा उकाडा होतोय. तर हे बघा, अशा दिवसामध्ये काहीतरी थंडगार खावंसं प्यावंसं वाटतंय. तर मग इथं मस्तपैकी आहे कलिंगड, तर आपण याला टरबूज देखील म्हणू शकतो. तर या टरबूज आपण आता आहे ना कापून याचं मस्तपैकी आईस्क्रीम बनवणार आहे. तर चला आता मी झटपट आता आईस्क्रीम बनवून घेणार आहे. तर इथे मी कलिंगड बघा कट करून घेतलंय आणि आता साईडने की नाही असं हे साल काढून घ्यायचे आणि जे काय मधला गर आहे तर त्याच्या बिया वगैरे काढून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचा ज्यूस बनवणार आहे. आणि तो ज्यूस बघा अगदी आपल्या घरगुतीचे चहा प्यायचे कप असतात मैत्रिणींनो, ते कपामध्ये टाकून थंडगार आईस्क्रीम बनवणार आहे आपण. तर हे बघा असा हा चक्का काढून घ्यायचा आहे, जे सफेद सफेद आहे हे सगळं कट करून घ्यायचं आहे. तर बघा मस्तपैकी आता एवढा असा हा चक्का झालेला आहे. तर हा अगदी मी कट करून घेते मैत्रिणींनो, असे बारके बारके पीस करून घ्यायचे आणि त्यामध्ये ज्या काही बिया वगैरे आहेत ना त्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा आता यातल्या आहेत ना ज्या काही बिया वगैरे आहेत ना मैत्रिणींनो, तर त्या अख्ख्या बिया मी अशा काढून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळे पीस टाकून घ्यायचे अशा बिया काढून. तर चला आता पटपट मी ह्या सगळ्या बिया काढून आपल्या ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये असं टाकून घेते हे पीस. आपल्या बघा सगळ्या कलिंगडामध्ये ज्या काही बिया वगैरे होत्या सगळ्या काढून घेतलेल्या आहे. आता ह्या मिक्सरच्या भांड्यात मी टाकून घेते आणि चला आता मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर याचा ज्यूस बनवू आपण. तर बघा आपलं कलिंगडचा ज्यूस इकडे तयार झालेला आहे. तर काही बिया वगैरे असतात म्हणून मी जरा गाळून घेणार आहे. तर ह्या गाळणीमध्ये बिया राहतील मैत्रिणी. तर चला असा ज्यूस सगळा मी गाळून घेते. तर बघा मैत्रिणी, सगळा ज्यूस मी गाळणीनं गाळून घेतलेला आहे. कसं छानपैकी आपला ज्यूस इकडे तयार झालेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी क साखर टाकून घेणार आहे मैत्रिणींनो आणि मिक्स करून घेऊ, कारण मग जास्त आपली जराशी गोडी उतरणार आहे. तर बघा जरा मी पिठी साखरच टाकली आहे म्हणजे पटकन मिक्स होती. हे बघा लगेच आपली पिठी साखर देखील याच्यामध्ये त्या ज्यूसमध्ये टोपामध्ये मिक्स झालेली मैत्रिणींनो. आणि हे मी घेतलेले आहे ते चहाचे कप. तर प्रत्येकाच्याच घरामध्ये असे चहाचे कप असतात मैत्रिणींनो. हे बघा तर हे चहाचे कप घेतलेले आहे. आता प्रत्येक कपामध्ये मी ना आता हे ओतून घेणार आहे.
कारण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही आईस्क्रीम तयार होती मैत्रिणींनो. तर बघा आता मी ती चार कप घेतलेले आहे ते आणि याच्यामध्ये आता अख्खा हा ज्यूस ओतून घेतलेला आहे, बघू शकताय मैत्रीण. आणि मी आता याला काय करणार आहे, एक एक सिल्वर पेपर लावणार आहे. तर चपाती आपल्याला अशी गुंडाळून ठेवण्यासाठी आणि मऊ राहावा म्हणून हा सिल्वर पेपर देखील आपल्या घरामध्ये नेहमी असतो मैत्रिणींनो. तर बघा याचे मी ना असे छोटे छोटे असे पीस तयार करून घेणार आहे आणि ह्याला लावून घेणार आहे ह्या कपांना. हे बघा मैत्रिणींनो, तर अशा पद्धतीने हे करायचंय. ह्याला लावून घ्यायचे सगळं, सगळ्या याला असं लावून घ्यायचंय. आणि याला एक काडी खोचायची, आपली आईस्क्रीमची जी काडी असते ना मैत्रिणींनो, तर ती खोचून घ्यायची. हे बघा छानपैकी यांना कवर लावून घेतलेला आहे. आणि ह्या ज्या काय आईस्क्रीमच्या काड्या आहेत ना मैत्रिणींनो, तर मध्यभागी अशा खोचून द्यायच्या आहे. आणि आता आपण आहे ना हे दोन तासासाठी ना फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. मग बघा आपली एकदम मस्त छानपैकी कलिंगडाची आईस्क्रीम इथे मैत्रिणींनो तयार होणार आहे. हे बघा छानपैकी आता इथे झालेलं आहे मैत्रिणींनो. तर चला आता आपण हे सगळं फ्रीजमध्ये ठेवून देऊ आणि दोन तासानंतर बघणार आहे कशी आईस्क्रीम बनतीये. तर दोन तीन तास आपली फ्रीजमध्ये फ्रीजरमध्ये ठेवली होती आईस्क्रीम बनवाया कलिंगडाची. तर मैत्रीण बघू शकताय, तर सुंदर अशी आईस्क्रीम बनलेली आहे. हे बघा आता आहे ना जरा हा कप आहे ना असा थोडा ढिल्ला करून घ्यायचा हाताने, म्हणजे आईस्क्रीम पटकन निघली जाते. हे बघा किती सुंदर आणि सुरेख आईस्क्रीम बनलेली मैत्रिणींनो. तर अशी उन्हाळ्यामध्ये थंडगार आईस्क्रीम सगळ्यांनी खात जा. आणि अगदी साधी सोपी, कुठलाही जास्त काही कशाचाच वापर केला नाही, अगदी घरच्या घरी अशी आईस्क्रीम बनलेली आहे. तर या मैत्रिणी सगळ्यांनी अशी आईस्क्रीम खायला बघा एकदम गोड आणि टेस्टी मस्त. तर बाय मैत्रिणींनो, पुन्हा एकदा अशी आईस्क्रीम तुम्ही सगळ्यांनी बनवून सगळ्यांनी खा.